फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले, आले ओंजळी, आले ओंजळी.
नवा गंध नवा ध्यास, सर्वत्र पसरली रांगोळीची आरास. दीपावलीच्या निमित्त आमच्याकडून सर्व नागरिकांना शुभेच्छा खास. शुभेच्छुक ग्रामपंचायत चास, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. सौ प्रियंका गोविंद सरपंच, रवींद्र गोविंद उपसरपंच, सन्माननीय सदस्य तुकाराम गोडे, शिवराम कोरडा, दीपक नडगे, ललिता गवते, सुनीता दखणे, ललिता वारगडे, शीतल दिघा, रेशमी भोगाडे. ग्रामपंचायत अधिकारी सचिन अहिरे, ग्रामपंचायत लिपिक भावेश वारगडे. सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी.